मित्रांनो, जर तुम्ही नोकरी करत असाल, नोकरी पेशा करत असणार आणि तुम्हाला जर परिवार सांभाळायचा आहे, जर तुम्ही एकटे असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जर तुम्हाला परिवार सांभाळायचा आहे, परिवारामध्ये कॉन्ट्रीब्युशन करायचं आहे, तर तुम्हाला या गोष्टीचं गणित कळणं खूप महत्त्वाचं आहे की आपल्याला घराचं बजेट ठरवायचं कसं, how to manage your home budget, family budget, हे आपल्याला बजेट मॅनेज कसं करायचं या सर्व गोष्टी आपल्याला सांभाळून घ्यायच्यात, हे मॅनेज करायचं आहे आणि या गोष्टी कस करायच्या कशा या तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, पटला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मला माहिती आहे तुम्ही सर्वच नोकरी या वर्गातील असाल, तुमचा बिझनेसही असेल, तुमच्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील, फ्रीलान्सिंग करत असाल, यूट्यूबवर यूट्यूब करत असाल, सर्व काही गोष्टी करत असाल, पण तुम्हाला एका गोष्टीचं ध्यान खूप द्यावं लागेल, ते म्हणजे फॅमिली बजेट. आपल्या आपल्याला आपल्या फॅमिलीचं बजेट काढणं खूप अवघड जात असतं, कारण आपण काम करत असतो बाहेर, आपल्याला काही काही समजत नाही काय करायचं काय नाही, कोणती गोष्ट किती घ्यायची, कोणती गोष्ट कमी घ्यायची, या सर्व गोष्टींचं गणित आपल्याला कळत नसतं. आपली जी फॅमिली आहे किंवा आपली जी मिसेस आहे, आई आहे, तर त्या या सर्व गोष्टी मॅनेज करत असतात. तर या गोष्टी आपल्यालाही कळायला हव्यात, जेणेकरून पैशांची काहीतरी बचत होईल. आपल्याला जो पगार येतो त्या पगाराची ही मॅनेजमेंट करायला सोपं जातं या गोष्टींमुळे, की आपला घराचा फॅमिलीचं बजेट बजेटिंग कसं करायचं. तर आपल्याला जो समजा पगार येतोय तर त्या पगारामध्ये आपल्याला किराणा किती घ्यायचा आहे, तर या किराण्यामध्ये काय काय गोष्टी घ्यायच्यात, डाळी घ्यायच्यात, चहापत्ती घ्यायच्या, साखर घ्यायचे, शेंगदाणे घ्यायचे, या सर्व गोष्टी येतात. तर त्या गोष्टी किती घ्यायच्यात, किती महिने पुरतील किंवा किती दिवस पुरतील, या सर्व गोष्टींचं गणित तुमच्याकडे असायला हवं, त्याचं रेट्स वगैरे तुमच्याकडे असायला हवेत. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं लाईट बिल, लाईट बिल किती येतं, तुम्हाला लाईट बिल मॅनेज करता येतं आहे का, तुम्ही महिन्याला किती वीज खर्च केल्यानंतर तुम्हाला किती बिल येतं, या सर्व गोष्टी तुम्हाला कळल्या पाहिजेत. जेणेकरून तुम्हाला जर तुम्हाला या गोष्टी जर माहिती असतील तर तुम्ही ते घराचं जे वीज बिल आहे ते कमी किंवा वाढवू शकता. जर तुम्हाला त्या गोष्टी करायच्याच आहेत, वाढवायच्याच आहेत तर तुम्ही वाढवू शकता, पण तुम्हाला कमीही करता येईल. दुसरी गोष्ट, आपला जो गाडी खर्च असतो, प्रवासाचा खर्च, तो तुम्हाला मॅनेज करता येत नाही, तो तुम्हाला प्रवासाचा खर्च करावाच लागेल. जर तुम्ही वर्किंग असाल तर तुम्हाला तो खर्च करावा लागतो. बाकी इतर गोष्टी कुठं मॅनेज करू शकता की तुम्ही इतर छोटे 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 छोट्या ठिकाणी तुम्ही फिरायला जात असता, त्यासाठी रिक्षा लागते, बस लागते, तुम्ही स्वतःची गाडी वापरत असता, त्यामध्ये पेट्रोल लागतं, गॅस लागतो. तर या सर्व या गोष्टींवरती तुम्ही तुमचं बजेट म्हणजे वाचवू शकता, तिथं तुम्ही कमी करू शकता. आता तिसरी गोष्ट आली, तुम्ही जे बाहेरचं खानपान खानपान करतात ते तुम्ही बाहेरच्या गोष्टी खात असाल, आवडत असतील, जर तुम्ही त्या गोष्टी नित्यनियमाने नित्यनियमाने खाताय, पाणीपुरी, वडापाव, चिकन, बर्गर वगैरे या सर्व गोष्टी जर खाताय तर तिथं तुम्हाला मॅनेज करता येईल की तुम्हाला कोणत्या गोष्टी खायच्यात आणि कोणत्या गोष्टींवरती तुम्हाला पैसे वाचवायचे. तर या गोष्टींमध्ये तुम्ही मॅनेज या गोष्टी करू शकता. दुस आता चौथी गोष्ट, तुमचं जे मुलांचं शिक्षण असतं तर तेही शिक्षणाचा खर्च तुम्हाला करावाच लागतो. तिथं कोणतीही तडजोड करायची नसते, कारण शिक्षणामध्ये तडजोड ही नसावीच. तिथं तुम्हाला वह्या वह्या लागतील, पुस्तकं लागतील, पेन लागतील, युनिफॉर्म आहेत, शूज आहेत, या सर्व गोष्टी लागत असतात. तर तिथं तुम्हाला बजेटिंगचा तो प्रश्नच नाही आहे. तिथं तुम्हाला जो काही ठराविक जी काही ठराविक रक्कम लागते ती रक्कम तुम्हाला द्यायचीच आहे, ती रक्कम तुम्हाला परिवाराला पुरवायचीच आहे. तुमचा पाचवी गोष्ट, तुम्हाला जर कोणतं व्यस व्यसन असेल, तुम्ही ड्रिंक वगैरे करत असाल किंवा दुसरं कोणतंही व्यसन असू शकतं. आता मी अज्युम करून चालतो तुम्हाला व्यसन असू शकतं आणि त्या व्यसनाच्या दरम्यान व्यसन करत असताना व्यसन जर तुम्हाला तुम्ही करताय रेग्युलर तर त्यामध्येही तुम्ही तुमचं महिन्याचं बजेट कमी करू शकता. कधी जर समजा तुम्ही ड्रिंक करत असाल तर दररोज घेता, तिथं दोन दिवसाला घ्या, तिथे तीन दिवसाला घ्या, तिथं पाच दिवसाला घ्या, तिथं तुम्ही ते त्या गोष्टी वाचू शकता. सातवी गोष्ट झाली, आता तुम्हाला सर्व गोष्टी बघायच्या आहेत तर कोणाकोणाला किती किती खर्च देतोय आपण. आता घरामध्ये पाच लोक आहेत तर त्यांना पाच लोकांना प्रत्येकी आपण किती पैसे देणार आहोत, त्यांचं पण बजेटिंग असतं, त्यांचं पण काही गोष्टी असतात त्यांना पुरवायच्या असतात, कपडे लत्ता झाला तर त्या सर्व गोष्टी त्यांना पण त्यांना पण पाहायच्या असतात, तर त्यामुळे त्यां त्या गोष्टींसाठी तिथं पैसा लागत असतो. आता या सर्व गोष्टींचं मिळून एक बजेट, आपलं महिन्याचं बजेट तयार होतं आणि या महिन्याचं बजेट मॅनेज करता करता आता प्रत्येकालाच बजेट मॅनेज करायला येणं येत नाही किंवा येणारही नाही, कारण प्रत्येक वेळेस आता महागाई वाढत चाललेली आहे. महागाईच्या हिशोबाने तुम्हाला वस्तू महाग होत चाललेल्या आहेत. कुठल्या गोष्टी आता जर समजा आपण गॅस मागं घेतला होता तो आठशे रुपयाला सातशे रुपयाला घेत होतो तिथं आता बाराशे रुपयाला गॅस झालेला आहे. तर त्यामुळे त्या गोष्टींवरती फरक पडत असतो महागाईच्या मानाने. महागाईच्या मानाने म्हणायचं तर महागाई वाढत चाललेली आहे, पगार तितकाच राहतोय. तर त्यामुळे आपल्याला तिथं बजेटिंग करणं खूप गरजेचं आहे आणि बजेटिंग केल्यानंतरच तुमचे पैसे वाचतील. जसं आपला या चॅनलचा उद्देश आहे की आपली बचत आपली बचत ही सर्वांगाने व्हायला पाहिजे. जी शारीरिक बचत असो किंवा पैशाची बचत बचत असो किंवा भावनिक बचत असो, या सर्व गोष्टींच्या माध्यमातून आपली ही बचत होणं गरजेचं खूप आहे. कारण जर बचत होत नसेल तर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकत नाही आणि इन्व्हेस्ट होत नसेल तर तुमचं कोणतीच गोष्ट ही वाढू शकत नाही, कंपाऊंडिंग होऊ शकत नाही. कंपाऊंडिंग म्हणजे बढत होते त्यामध्ये. तर या गोष्टी होणं शक्यच नाही आहे. तर त्यामुळे तुम्हाला या सर्व गोष्टींचा विचार करायचा आहे. आपलं जे family badget आहे ते ठरवूनच चालायचं आहे, त्या गोष्टींचा विचार करायचाच आहे. तर तुम्हाला जर काही प्रश्न पडत असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. काही मी चुकलो असेल तर मलाही करेक्ट करा कमेंटमध्ये. तर नक्कीच आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी पटल्या असतील, आवडल्या असतील तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला जरूर विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच टॉपिकसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.